असं लागलेलं एक दोन हफ्त्याचा टाइम की ऑफिस संपल्यानंतर पण असं वाटतं ऑफिसला जायचं आहे.
मला तर आता मी बरोबर टायमावर उठलीये.
सुटे है ना.
नंतर लक्ष, अरे
कोणतरी उठलं,
का बच्चू असं का करतो तू?
तिची झोप नाही झाली रे, झोपू दे. की आता बरोबर बारा एक वाजता उठणार आहे. बारा एकला उठणार ते तिथे, तेव्हा झोप होईल. बाळा कोण येते, कोण आंटी आली घरी? हा मम्मा तर ऑफिसला गेले. इथं बुबुला मम्मा सोबत टाइम भेटेल. पूजा निघाली, बाय. लवकर ये. चावी घेतली का? दूध आणायला गेले फ्रेंड्स आज. आणि सकाळीच उठून बाईनी सगळं फ्रीज वीज पुढे सरकून, वॉशिंग मशीन पुढे सरकून, पाटून फोडून सगळं क्लीन करून एकदम झाडू बिडू लादी बिदी मारून घेतले, जेवण बनवून टाकलंय, त्या डाळ भात वगैरे सगळं बनवून टाकलंय. आता थोड्या वेळ चपात्या किंवा भाकरी पण बनवेल. आणि त्यात आता भाव्यासाठी दूध वगैरे आणायला गेले.
तसा पण तो काळा टिक्का काळ्यावर.
भाव्याची आंघोळ वगैरे झाली आणि मम्माने तिला फ्रेश फ्रेश करून टाकले आज. आज मम्मा लयच घरात आवडते सगळं काय. जेवण चालू आहे फ्रेंड्स दुपारचं, वाजत आहेत आता दीड प्रॉपर. आपण ब्लॉग पण अपलोड केला आहे, जेवायला जेवायला पण बसलो आज आपण लवकरच. भाव्याचं पण जेवण भरवणं चाललंय, पूजाचं जेवण झालंय मगाशी. तर मी जेवण घेतो तोपर्यंत तुम्ही बघा ते सॅटर्डेला काय झालं होतं. सॅटर्डेला आपण एका ठिकाणी गेलेलो, कुठे गेलेलो, काय होतं आणि कुणासोबत भेटलो, काय काय झालं, तर तुम्ही ते सगळं बघा. त्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत गुड्डी येईल, तर आपण गुड्डीला भेटू. मग आलोय आपण लिफ्टमध्ये फ्रेंड्स. पूजावरती ग्राउंड फ्लोअरवरती वेट करते, तर तिला जाऊन भेटू पहिला तर. अरे पागल, टाइमपास नाही, तो ऑफिस तिकडेच आहे, पार्टी पार्टीच आहे. बट तू काय आणलंय मॉइश्चरायझर वगैरे मला देते का?
मग चल ना. हा आणलंय. मी तिथेच वॉशरूमला जाणार आहे.
माझं बघ, थंडीने हात बघ थोडेसे हे झाले, ते व्हाईट स्किन निघाल्यासारखं झालं.
मी वॉशरूमला जात होते.
Thank you.
Office
हां ऑफिस छान आहे, बट मी काय बोलतो, तुला माहिती आहे ना काय करायचं आहे?
मला नाही माहिती, मला ना अशा ऑफिसमध्ये जॉब पाहिजे.
हां मग हां तर आपण आता दोन्हीच्या दोन दोन तीन गोष्टी आहेत ते आपण डिस्कस करून घेऊ आणि मग नंतरला
अप्लाय करू का इकडे ऑफिसमध्ये? अप्लाय करू का इकडे ऑफिसमध्ये?
केस ओढे ठेवायचे होते तरी बघ पिना लावल्या, काय चांगलं तरी लावायचं दिसेल असं.
रोज जातो आणि ऑलमोस्ट वाकड मधलं सगळं माहिती झालंय कुठे काय आहे.
थोडक्यात अजून होईल, थोडा वेळ बाकी अजून. आणि आपण अशा काही प्लेसमध्ये आलो आहे तर मजा.
खूप छान प्लेस आहे, खूप छान. म्हणजे शूट करण्यासाठी एकदम भारी प्लेस आहे.
हां, तर आज रिव्हील करतोय फ्रेंड्स आपण जे त्या दिवशी सॅटर्डेला आपण आलो होतो एका ठिकाणी जे आपण डिस्क्लोज नव्हतं केलं. सो रिव्हिलिंग it नाव की आपण जोशच्या इथं आपण एक ऑफिस ठिकाणी आलोय आणि तिथे ॲक्च्युली एक भन्नाट असा मस्तपैकी हॉरर मूवी येतोय. आपण खूप दिवसांपासून प्लॅनिंगमध्ये आहे की आपल्याला एक हॉररसाठी आपण वेगळा चॅनल ओपन करणार आहे, पण त्या अगोदर friends just one thing for you, जेवढे पण आपले व्ह्युअर्स आहेत, जे पण आपले सबस्क्रायबर्स फॅमिली आहे, जे पण हॉरर गोष्टींमध्ये इंटरेस्टेड आहेत ना, एक तुमच्यासाठी एक खास न्यूज म्हणजे एकदम बेस्ट न्यूज घेऊन होतं फ्रेंड्स. प्रीतम सर आहेत, डायरेक्टर आहेत ते, आणि त्यांचा मूवी येतोय अल्याड पल्याड. सर, आम्ही ॲक्च्युअलमध्ये फार इंटरेस्टेड आहे मूवी बघण्यासाठी, खूप सर्चमध्ये असतो हमेशा हॉरर मूवी काहीतरी बघू, आणि त्यात जर मराठी हॉरर मूवी आहे तर ऑफकोर्स तो वेगळाच हिट करतो, कारण की आपली एक मदर टंग आहे ती ती लवकर कनेक्ट व्हायला होतं आणि एंगेज देखील व्हायला होतं.
वा,
आणि ज्या प्रकारचे फ्रेंड्स आपण हे बघितले, त्याचे ट्रेलर्स बघितले, त्याचे छोटे मोठे सीन्स बघितले, सॉन्ग देखील बघितले आपण, त्याच्यावरून समजून येतं की it is some kind of a movie की अगोदर कसं हॉरर स्टोरी किंवा आहाड बघताना आपली भीती वाटायची की ते आपल्याला वाटायचं की हे खरं मध्ये होतंय, तर तशा टाईपचा फील येतोय. तर अजून ट्रेलर बघितला नसेल तर नक्की बघा, आणि I am sure ज्यांनी पण बघितलं असेल ते नक्की मूवी बघायला जाणार आहेत. जाण्यासाठी आपलं मूवी सर बुक माय शोवरती पण रजिस्टर्ड आहे आणि त्याच्यावरतीच आपण तिकीट बुक करणार आहे.
येस.
पूजा आणि मी, तुम्हाला माहिती आहे फ्रेंड, जसा वेळ भेटणार आहे मूवी तिकीट बुक करून first day, second, third, first ज्या पण शोची तिकीट भेटणार आहे आपण जाऊन बघणार आहे. तर thanks a lot sir, असं मूवी तुम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी देताय, कारण की असंच मराठी कॉन्टेंट फार म्हणजे बघायला आवडतं सर, ते पण हॉरर स्टोरीमध्ये.
येस.
Thanks a lot for that. Thank you so much sir.
आणि बघा चौदा जून कौटुंबिक भूतांचा चित्रपट आल्याला
Yes, Alyad Palyad once again shout out to Alyad Palyad.
Thank you.
छान बोलता.
Thanks a lot
yes.
Cards तीन घ्यायचे, पण तिघांना सगळे हवेत.
friends. We were here with Bhagyam sir, one of the movie star, नाही नाही movie star one of the.
<laughs> Bhagyam sir मत बोलो.
तर आपण लवकरच ह्यांना पण मूवीमधील हे देखील दिसतील.
Yes,
So we are very much excited to watch the movie sir. आणि हॉरर मूवी येते ते पण मराठीमध्ये, मगाशी पण म्हटलं it is really going to touch us आणि बघायचं आहे मूवी.
obviously
एवढंच की आपण डिस्क्लोज नाही करू शकत मूवीमध्ये काय ते आम्हाला पण नाही माहिती, पण ट्रेलर बघून जितकं समजलंय ना तितकं एवढं तरी आहे की पूर्ण तीन साडेतीन तास जेवढा पण ड्युरेशनचा मूवी आहे आपला वेळ पूर्ण थ्रिलिंग जाणार आहे एकदम.
नक्की आम्ही नक्कीच जाणार आहे, कारण की आम्ही एलिमेंट्सच इतके भारी भारी टाकलेत की I think thrilling तर आहेच आणि त्या थ्रिलमध्ये तुम्हाला कॉमेडी पण मिळणार आहे.
आहेच आहेच
सो अजून काय हवंय तुम्हाला?
भेटणार. येस, हेच तर पाहिजे का मराठी मूवी रेअरली बनतो ना सर हॉरर, आणि तो हा बघूनच ट्रेलर बघूनच आपल्याला तरी वाटतंय की एकदम फाड असणार आहे.
एक्झॅक्टली.
Thanks thanks a lot sir.
You thank you.
तर हे आपण त्या दिवशी शेअर नव्हतं केलं फ्रेंड्स, because त्या काही प्रोटोकॉल्स असतात किंवा काही नॉर्म्स आहेत की ह्या दिवशी आपण शेअर नाही करू शकत, बट आज आपण हे शेअर करतोय. त्याचं तिथे एक दुसरा पण शूट चालू आहे, सक्षम सर आहेत आणि त्या मॅम पण आहे जे मूवीमध्ये हिरो आहे.
माधुरी पवार पण आल्या होत्या. अरे
हॉरर मूवी आहे ना, तर थोडं हॉरर टाईप येते हे चालू आहे. आपण ॲक्च्युली फ्रेंड्स प्रमोशनसाठी आलो आहे मूवीच्या, त्याच्यामध्ये आपले रील्स पण तुम्हाला बघायला भेटले असतील, शॉर्ट्स पण बघायला भेटले असतील. एवढंच की व्लॉगमध्ये आपण ते आज शेअर करतो. आणि इथं अजून पण बरेचसे क्रिएटर्स आलेत फ्रेंड्स, बघू शकता इथं दुसरे पण आहेत, काही गेलेत, काही अजून आहेत. We have Monica also here, पण ते थोडेसे बिझी आहेत. तर
तिला आवाज द्यायचा ना.
तर फ्रेंड्स ॲक्च्युली माधुरी मॅम आलेला ते समजलं की ते गेल्या, राईट. ते दुसरे पण रील्स काढतात ते फ्रेंड्स, वेगवेगळे कन्सेप्ट मूवीच्या प्रमोशनसाठी. We even have here Monica. Hi Monica ma'am, कशा आहात?
हाय हर्ष, मस्त.
काय करत मी मगापासून बोलायचा विचार करून म्हटलं बिझी आहे बिझी आहे बिझी आहे. आल्या नाही थोडं म्हटलं आल्या आल्या बघितलं, म्हटलं अरे वा असं कोणतरी हाय म्हटलं ओळखीचा.
नाही नाही, आता म्हटलं तुम्ही बिझी आहे ना, तुम्ही कॉन्सेप्ट.
पण
चौदा जूनला.
चौदा जूनला ॲक्च्युली फ्रेंड्स मूवी रिलीज होते अलाड पलाड. तर त्याच्याशीच तेच एक गोष्ट मेन कीवर्ड धरून रील्स काढतात ते जास्त करून. वाईफ बाय पूजा.
हाय. तेव्हा झालेलं ना लग्न तुझं?
हा
आपली ओळख होती तेव्हाच केलेलं आहेस ना तू लग्न?
नाही, त्याच्यानंतर त्याच्या
तेव्हा लग्न नाही केलं.
हा.
छान.
परत बोल परत बोल.
ऍक्च्युली मम्मी छान करते.
Thank you so much. मला काहीच वाटणार नाही कारण की आई माझीच आहे ना.
हं. आणि ते त्या त्या आई बाहेर उभा राहून पण करू शकतात.
Thank you. त्या हाडाच्या कलाकार आहेत बाबा, त्यांच्याकडून शिकलोय आम्ही.
हम्म. असंच असतं म्हणजे. अच्छा.
म्हणजे मी बघितले होते ना व्हिडिओ, मम्मी एकदम सॉलिड.
Thank you.
एवढंच की खूप अगोदर चार पाच वर्ष अगोदर आहे ना, अं, पुण्यामध्ये एक कार्यक्रम होता तेव्हा आपलं भेटणं झालं होतं. हे टिकटॉकपासून हे चेहरे ओळखीचे आहेत फ्रेंड्स, टिकटॉक असल्यापासून, राईट. आणि त्याच्यानंतरला तेव्हा टिकटॉकमध्ये एक अकाउंटचा प्रॉब्लेम पण झालेला, then too she stood up back, परत पुन्हा उभा राहायला, पुन्हा स्वतःची मेहनतीवरती, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. आणि आज इतक्या टायमानंतर आपल्याला पुन्हा भेटायला भेटतंय. Nice to meet you.
Thank you so much. Thank you.
Really nice to meet you sir. की यांनी एक आपल्याला चांगला फीडबॅक दिलाय की अं, तब्येत डाऊन झाली अं, खूप जास्त.
खूप जास्त, खूप जास्त खराब झालाय हा.
जेवायला देत नाही ना बायको.
असं नाही बहुतेक.
नाही पूजा विचार पहिला पहिला भेटलेला तेव्हा.
नाही नाही, खरंच तब्येत खूप डाऊन आहे.
तेच.
तुम्हाला माहिती आहे ना, मी का सांगू, त्यांना माहिती आहे.
<laughs> हा हिला माहिती आहे ते.
बायको तिच्या आई वडिलांनंतर प्रेम करते तिच्या नवऱ्यावर, एवढं मला गॅरंटी आहे.
हा ते तर आहे. बरोबर.
कारण की
किती छान म्हटलं.
हा, कारण की हे बघा, आता माझ्या आयुष्यात आई आहे, आता तिच्यानंतर जर मी प्रेम केलं कोणावर तर तो माझा नवराच असणार आहे, दुसरं कोण असणार आहे?
हम्म. हा ते पण आहे, ते पण आहे.
आणि नंतर मग लेकरं बाळ होतील.
हम्म.
आता याच्यावर नाही, लेकरावरती जास्त.
<laughs> त्या कारणामुळे कधी खराब झाले का तुम्ही?
थोडंफार थोडंफार ऑफिसची धावपळ वगैरे म- म्हणून आपण आता ऑफिस सोडलं. आता प्रॉपर ह्याच्यावरतीच लक्ष देतोय, सोशल मीडियावरती वगैरे. आता हळूहळू बिल्डअप होईल.
तो तो सांभाळतो.
अरे वा,
हम्म. बाळाला घरी पण थोडाफार.
म्हणजे मी दिवसभर ऑफिसमध्ये असते, तो दिवसभर तो सांभाळतो.
काय.
बाप बनणं सगळ्यांना पॉसिबल आहे, हे की नाही?
आई बनणं पॉसिबल नाहीये.
आई बनणं नाही, पण ते तुम्ही
हम्म.
ते तू केलंस.
करताय म्हटल्यानंतर बाप रे.
नाही नाही Thank you.
खरंच खूप छान.
हां, नाही नाही, घे ना, घे ना, घे. मग या मीच बनवली, चांगली आहे.
ओ ओ
हां, असेल तर, नाही तर ठीक आहे.
आमचं पुणे, तिथे काय होणे.
फ्रेंड्स, अपूर्वा मॅम, जोश रिप्रेझेंटेटिव्ह आणि they have introduce us.
chai P low.
हां, मी नाही पिते बघा, माझ्या हातात काय नाही, मी चहा सोडला.
पण हर्ष, ती कॉफी होती, चहा नव्हती.
हा.
टिकटॉक
हो, मग तू मगासपासून एकदा बघितलं नाहीस का?
बघितलं, पण म्हटलं इथं मधोमध बसले होते ना, मला वाटलं काय यांचं बिझी चालू आहे.
म्हणजे आपण वाट काढायची आणि जायचं तिकडे.
मग नंतरला हे इथं उभं होते, मग आलो मी पटकन लगेच बोलायला.
ती लाजून कधी होणार?
तुझा नवरा तर ना बाबा.
लाजून झाल्यावर आम्ही बोलतो.
हां,
लाज पहिली.
हिला सगळं माहिती आहे
बायकोला माहित नसणार, कोणाला माहित असणार? करेक्ट.
मग लाजायचं आधी, सगळीकडे येऊन पहिलं लाजायचं.
अय्या, हर्ष तुला असतो.
हम्म. आपण बोलू नाही हे, कळलं ना?
थोडंफार. काय काय काय?
तिला म्हटलं आपण बोलू नाही हे. आपण किती लाजला.
हां
मी असं चार चौघात बोलेन.
चा- काय बोललीस चार चौकात?
हां, सगळं विसरून गेले. हां, विसरून मला काय, हां, ब्लँक होतं ते.
सगळं विसरली. काय बोलायचं होतं मला सांग ना, तू मला काय बोलायचं होतं?
नाही नाही, पण घरी पण जेव्हा असं काढायचं असतं ना, तेव्हा पण माझं असंच होतं, हर्ष मी विसरले. बोलतो एक वाक्य तुला लक्षात नाही, कसं काम करतेस ऑफिसमध्ये? ते काम वेगळं, हे वेगळं. हर्ष, हे थोडी माझं फील्ड आहे.
Thank you.
करायची वगैरे ना, एक नंबर इव्हेंट्स करायचे.
कॉफी देणार ना?
I don't know तुम्ही कधी आला आहात but it is really.
कॉफी. मगाशी जसं ते पुण्याचे भेटले, तसंच आपल्याला आता दादा पण भेटले, जे आपल्याच गाव साईडचे आहेत.
हाय.
कोणता?
परळी.
परळी. आणि आपला केज. आणि हे पण अं, एकदम जवळ जवळच आलं.
केज. जास्त डिस्टन्स नाही, खूप जवळच आहे.
हां, म्हटलं ना स्मॉल वर्ल्ड, सगळी कुठं ना कुठं तरी भेट होतेच. पण अनएक्सपेक्टेड होतं, कारण की आपल्या गाव साईडचं कोणच भेटत नाही, नाहीच भेटत मुश्किल.
कोणच नाही भेटत.
हे कोकण वगैरेच्या साईडचे खूप भेटतात, पुण्याच्या थोड्या पुढे पाडच्या साईडचे पण भेटतात. कधीतरी भेटलं की बरं वाटतं एकदम, गाव साईडचं कोणी भेटलं तर. फ्रेंड्स, ही एंटायर टीम आली आतमध्ये. एवढंच की माधुरी पवार जे ते मगाशीच निघून गेलेत, तर उर्वरित टीम इथे आहे आणि they will pass on a message. Thank you. मॅमनी help केलं थोडंसं शूट करायला यावाला. सॉरी सॉरी मॅम, तू पाठीच उभी राहत जा.
चल निघूया.
बरं.
Wow.
Pooja,
Hello, मस्त.
And this was unexpected, but uh,
मस्त. या, गुड. अल्लाड बल्लाड. प्लीज.
अरे काय पूजा.
नाही, गौरव मोरे पण नाही आहे.
फ्रेंड्स, it's time, आपल्याला पण निघायला हवं. Ma'am
Anushka,
Get my phone.
ma'am
Bhagyam, thank you.
Thank you so much.
thanks a lot. Nice to meet you. All the best for the movie.
Thank you.
Will surely watch it.
Yes.
Bye bye bye.
See you. Bye.
Saksham, bye, thank you.
Thanks a lot. नाही, बसा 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 बसा.
बसा तुम्ही, बसा.
Thanks a lot. All the best for the movie and will surely watch it.
Thank you.
Thanks a lot. It was nice spending time with.
मी आम्ही निघतात आणि माझी छोटी मुलगी आहे, सो म्हणून.
चला, all the best and sorry तुमचा जास्त टाइम घेतला असेल त्याच्यामध्ये पण. Thanks thanks <laughs> thanks a lot.
माझ्यामुळे जर तुम्हाला काही हे झालं असेल तर sorry.
All the best sir. Friends, that's it. आपल्याला निघावं लागेल कारण की भाव्या घरी आहे, म्हणजे भाव्या आता रडेल थोड्या वेळात. चार पाच तास होऊन गेले. हां, तर ऑलमोस्ट फ्रेंड्स आपल्याला इथे झाले तर जास्त वेळ गेला. आपण पाच सहापर्यंत रिटर्न जाणार होतो, बट सात सेवन नाईन्टीन फ्रेंड्स, म्हणजे आता ऑलमोस्ट साडेसात होत आलेत. निघता निघता अजून जवळजवळ दहा पंधरा मिनटं होतील. तर असा होता फ्रेंड्स हा दिवस जो ॲक्च्युली आपण त्या दिवशी डिस्क्लोज नाही केला. संडेला आपण डिस्क्लोज नाही केला, बट आपण आज करतो वेनसडेला, because release date जवळ आलेत मूवीच्या, तर आपण ते असं होतं की आजच केलं पाहिजे, अगोदर नाही. खूप बरं वाटलं फ्रेंड्स इथे टाईम स्पेंड करून. We actually met many known faces and we were really happy to meet them. आणि इकडचा स्टाफ देखील फार हेल्पफुल होता friends. And this is actually Josh office, Josh app. जर तुम्ही अजूनपर्यंत आपलं जोशचं अकाउंट बघितलं नसेल तर नक्की आपल्या ह्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या अकाउंटच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी जोशचं आपलं I D link केली असेल किंवा I D mention केली असेल. तुम्ही पण आहात जोशवरती तर तर नक्की आपलं अकाउंट एकदा चेकआउट करा, इंटरेस्टेड आहात तर. आणि नसाल तर एक अकाउंट क्रिएट करून तुम्ही चेक करू शकता जोशवरती. त्याच्यावरती पण सेम आपले जसे शॉर्ट्स आहेत, कॉमेडी व्हिडिओज आहेत वगैरे, ते सगळे ते सगळे तिथे अपलोड होत असतात. तर हां, मॅमला बोल एकदा. Bye bye bye.
असतात तुमचे रील.
Thanks a lot sir, thanks a lot sir. Bye bye bye.
मला पण बाय कर ना. बाय. महेश, मध्ये बहुधा ही लोक पुण्याला येतील, सो जस्ट मॅनेज, पण मी नाही प्रीमियरला, पुण्याच्या प्रीमियरला. So just be with them, okay? एकटं सोडू नका आमच्या.
इथे पण थोडीशी डान्सिंग प्रॅक्टिस चालू आहे फ्रेंड्स, आणि इथे देखील तेच चालू आहे. एवढंच की आपण डान्स करत नाही म्हणून नाही, आपण पार्टी सोडूया. Bye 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 Monica.
Bye bye.
बरं वाटलं, खूप बरं.
मला खूप छान वाटलं.
हो, सेम या सेम या. <laughs> खूप आम्हाला इथे डबल बरं वाटलं भेटून.
गावकरी.
हा, निघण्याच्या अगोदर काही ट्रीट्स. मगाशी आपण एक फ्रुटी पेली जस्ट, आणि आता स्नॅक बॉक्स.
चल, एकदा आला तुझा
किती? एक एक
दे बाबा, जा तू
बॉक्स.
एक एकच.
पण आता घरी जा.
Bye.
Sorry.
Bye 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 bye. अरे नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, चालेल.
Thanks a lot invite केल्याबद्दल.
message कर. Welcome.
We really appreciate it.
Next time नक्की या बरं.
Sure sure sure. Time to leave friends. Bye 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 bye.
ए चल, इथूनच जा.
Nice.
हा हा.
Sure sure sure. Bye bye bye. It's time to leave. बोल, खिचायचं आहे खिचायचं आहे. चला, thank you, thanks thanks.
गुड इव्हनिंग फ्रेंड्स, झाली आहे संध्याकाळ आणि पूजा आता मस्तपैकी घरी थोडासा आराम केल्यानंतर उठून आता पूजा बनवतेय पोहे आणि मिरच्या पण. बाप रे, एवढंच की आपल्या घरी शेंगदाणे शेंगदाणे नाही पडत पोहेमध्ये.
संपलं.
पोहे बनवून रेडी आहेत फ्रेंड्स. आणि त्यासोबतच आज पूजाने काय बनवलंय?
काय बनवू? Coffee.
Yes, thank you so much बेटा. आणि अं, Pooja, are you okay to share your salary? नाही, ती नाही आहे रेडी फ्रेंड्स, तर मी पण नाही सांगू शकत. बाय, मी आत्याला घेऊन येतो. चल टाटा. गुड्डी येते फ्रेंड्स आणि थोड्या वेळात गुड्डी पोहोचेलच. ही पहिला झाली आणि चालत, तिला म्हटलेलं चालत नको येऊ. बस बस बस, चालत आली इथपर्यंत.
चला आला, मी आले असते चालत.
फ्रेंड, फायनली कुठे आली आहे. खूप वेळ झाला नाही. किती वाजता निघाले? दोनला निघाली आणि आता सात वाजत आले. बँड्रामध्ये अडकलेले ना. कोण आला?
गाडी लगेच आली होती. बाबू डॅडा, बाबू आलाय बघ.
कोण आलाय?
मम्मा घरीच आहे ना आता? मला सुट्टी लागली.
आता दहा पण नाही वाजलेत फ्रेंड्स, त्यात आपण जेवायला बसलोय. आज लवकर जेवण होतंय आणि गुड्डीने चपात्या बनवून टाकल्या. सगळं काय आवरून झालंय फ्रेंड्स आज लवकर. हा पूजा,
येस.
तुला कसं वाटतंय? पहिला दिवस होता आज प्रॉपर हाऊस वाईफ.
उद्या जायचं ना कामाला.
हा, उद्या कामाला जायचं. उद्या ऍक्च्युअल मध्ये जायचं कुठंतरी बाहेर फ्रेंड्स, ते पण उद्याच्या ब्लॉग मध्ये समजेलच आपल्याला. चांगलं आहे इव्हेंट ते, आपण आता मूवीचं प्रमोशन केलंय त्याच्या रिलेटेडच आहे, अं, समजेलच उद्याच्या ब्लॉग मध्ये. एवढंच की यांचं म्हणणं आहे की तू जेवली बेटा? बुकूचं पण जेवण चालूच आहे सोबत. त्यात आपण जेवताना आज बघतोय दिल्ली क्राईम नेटफ्लिक्सवर. हा, बाब्याने काय आणलं बघा. त्यात फ्रेंड मेन्शन करायचं राहून गेलो, पूजाने आज तिच्या हाताने एकदम मस्तपैकी पूजाने भेंडीची भाजी बनवली, जी माझी फेवरेट आहे. खूप छान पद्धतीत बनवते पूजा ती भाजी. कसा होता पूजा हाऊस वाईफचा पहिला दिवस?
बाबा मला लाव. मला
थोडे थोडी ऑफिसची आठवण आली.
हम्म, थोडं थोडं असं म- असं मला पण वाटत राहिलं की थोडं आजचा एकच दिवस आहे ना, उद्या परत ऑफिसला जाणार आहे. बघू कसं वाटलं मम्माला आज घरी बघून? गुडी, कसं वाटलं तुला पूजाला आज बघून घरी मस्तपैकी संध्याकाळ रिलॅक्स मध्ये?
मला तर चांगलंच वाटलंय. हा, तिला पण माहिती.
हा, आणि फ्रेंड्स तुम्ही पण नक्की सांगा कमेंट करून की तुम्हाला कसं वाटतं की पूजा आज घरी रिलॅक्स आहे, चिल आहे. होप सो तुम्ही समजला असाल संडेच्या व्लॉगमध्ये आपण ही क्लिप का नाही शेअर केली. आणि होप सो तुम्ही ते एन्जॉय केलं असेल फ्रेंड्स बघून. आज आज मला थोडासा प्रॉब्लेम झालाय कारण की मी आज सकाळपासून फोनमध्ये आहे, थोडेसे डोळे जड झाल्यासारखं वाटायला लागले.
हा, थांब थांब, देते मागे बघ कसं दाखवतोय.
व्लॉग एडिट केला, परत दुसरे व्हिडिओज एडिट केले, भाव्याचा, माझा, पूजाचा असे तीन चार रील्स
काय दाखव
धर,
एडिट करून
केसांचा टाकाय
जडगाला.
आणि फोन जास्त बघून बघून काय म्युझिक टाकायचे काय करायचे
काय दाखवते टाकवा ना.
हा,
करून आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करतो फ्रेंड्स, कारण की माझं ना डोकं आणि डोळे जरा हेवी झाले ते करून. तर आता पूजा बोलते त्यासाठी सोल्युशन आहे की
लॅपटॉप घे. ते तर मागे पण सांगत होते मी, गुटी पण सांगत होती लॅपटॉप घे करून.
पण मला असं वाटतं अरे लॅपटॉप
हा लागला डेस्कटॉपच्या मागे, डेस्कटॉप डोक्यावर घेऊन फिरणार आहे.
डोक्यावर घेऊन नाही फिरणार, डेस्कटॉप मध्ये जास्त प्रॉपर फंक्शन करतो पूजा.
हा मग कसं घरी तो असला की इथे होईल, बाहेर गेला की लॅपटॉप.
हा डेस्कटॉप मध्ये ना काय म्हणजे असतं रे.
पण सध्या लॅपटॉप घ्या असं बोलायचं होतं वहिनी मला.
हा माझं तेच म्हणणं आहे.
अरे परत लॅपटॉप. पूजा तिने तेलाची बॉटल घेतली आहे.
माहिती मीच दिली, पण ती पॅक केली.
हा कोणता चांगला लॅपटॉप तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स एडिटिंगचा, तर नक्की सजेस्ट करा. म्हणजे जास्त हेवी नाही पडणार त्याच्यावरती फाईल्स वगैरे. आता आपण पण सर्च करू. आपण जरा बजेट आपला फिफ्टी सिक्स्टीच्या आतच आहे.
फ्रेंड सांगतात आणि बाबू मनानेच घेत.
हा <laughs> नाही आपण रिफर करतो फ्रेंड्स, जे पण सजेशन येतात रेफर करतो, चेक करू आपल्या बजेट अनुसार, आपल्या उपयोगाला येईल त्या अनुसार, सोयी अनुसार आपण सगळं चेक करू. Your suggestions are always welcome and we are always thankful for that.
ह्याला केस येतात हातात
नाही
तर येस फ्रेंड्स, वाजत आहेत आता बारा, म्हणजे अजून बारा
लय काय
पण डॅन्ड्रफ नाहीये कुठे.
पण नाही वाजले बघा आज. आणि आज बारा वाजता म्हणजे आज पावणे बाराला आपण जेवायला पण नाही बसत आहे.
अजून धुतलं ना म्हणून काल बघितलं असतं तर खूप होत.
आपलं जेवण बिवण होऊन आपण आता झोपण्याच्या तयारीत आहे आता. काय बाळा? हा खूप छान बेटा, खूप छान, खूप छान तेल लावते बेटा केसांना. व्हेरी गुड, व्हेरी गुड, शाबाश शाबाश बेटा, व्हेरी प्राऊड ऑफ you, शाबाश शाबाश.
दे इथे जरा.
Thank you.
पूजा तर त्यांनी बघितलं झाकण उघडलेला,
म्हणजे तिला तीळ आलंय मुंबईमध्ये ना, का तीळ नाही ते
ते नाही ग कुठे
ते हे लावलंय. अरे वा, अरे वा, शाबाश.
काजळ आहे,
काजल
हा बघा फ्रेंड्स, बघा. हा आता अरे बापरे,
काजळ बोललो ना आपण.
काजळ लावून आले आज, असं नका पाहू अहो येते मला लाज, केला शृंगार असा.
गेली ती लाज, गेली ती लाज, संपली माझी.
कोणाची कसली?
ते आता बोललास ना लाज,
अगं मी गाणं बोलतोय बा.
ते चुप रे. मी लावले, मी लावले बटू.
माझं नाही आज जास्त ताकद, मला सिरियसली थोडंसं हेवी पडलंय ते इतके सारे एडिटिंग आणि बघत बसणं काय काय काय.
हा, हा, हा. मोठा ना
डोक्यावर ताण पडलाय आणि डोकं थोडंसं दुखतंय म्हणून हे बघा कोण मला मालिश करायला आलंय.
बापरे, इथे पण आहे.
<clears throat> माझी लेक. Love you so much Babu, thank you बेटा. पूजा तुला समजतंय का इथे बघ,
काय
डोक्यावर ताण पडलाय माझा आज एडिटिंग करून, तर कोण काय बघ बघ.
चांगली गोष्ट आहे ना, लेक त्यासाठीच असते.
<laughs> गुड्डी या
गुड्डे
काय काय ग
गुड्डी बोलते मध्ये मध्ये.
गुड्डे
तर फ्रेंड्स इतका वेळ दिलात व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
येताना
भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye,
bye.
Bye.
good night friend. Babu bye कर, बाय कर, टाटा.
काय ते.
हा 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 खूप बरं वाटतं, खूप.
ते छान करते बघ ना बघून.
माझा ताण पन्नास टक्के कमी झाला है ना. अरे वा वा, सत्तर टक्के कमी झाला.
अं,
टक्कर मार आई, नव्वद टक्के कमी झाला. <laughs> आता शंभर टक्के कमी झाला. Bye bye friend, good night. अरे वा.
देवाशी वहिनी फक्त एकच ठेवू दे देवा, सगळ्यांना नको.